नमस्कार प्रेक्षको, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. pankaja munde Beed Lok Sabha मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार आहेत आणि जशी उमेदवारी जाहीर झाली लगेचच pankaja munde यांनी शक्ती प्रदर्शन आणि प्रचाराला सुरुवात केली. गावोगावी खेडोपाडी जाऊन भेटीगाठी घेण्याचं काम, कार्यकर्त्यांचे मेळाव्याचे आयोजन करण्याचं काम pankaja munde यांनी सुरू केलं आहे. pankaja munde यांच्या दौऱ्यादरम्यान, गाठीभेटीच्या दौऱ्यादरम्यान मराठा आंदोलकांकडून काही ठिकाणी काळे झेंडे दाखवण्यात आले, काही ठिकाणी pankaja munde यांचा ताफा अडवण्यात आलेला आहे. आता या सगळ्या गोष्टींचा परिणाम कशा प्रकारे होईल असं pankaja munde यांना विचारलं, मात्र त्यांनी सांगितलं की या सगळ्या गोष्टींचा मतदानावर काहीही परिणाम होणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. आता एकीकडे जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा, खास करून बीड जिल्ह्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद मोठ्या प्रमाणावर लागलेला आहे आणि या सगळ्या गोष्टी सगळ्यांना मान्यच कराव्या लागणार आहेत, कारण pankaja munde या ओबीसी आहेत आणि ओबीसी कोट्यामधूनच त्यांना मताधिक्य मिळणार आहे. आता pankaja munde यांना विरोध केला तर नक्कीच ओबीसी लोक जे आहेत ते एकत्र येणार आहेत, pankaja munde यांना मतदान करणार आहेत. कारण बीड जिल्ह्यामध्ये pankaja munde यांच्या बाबतीमध्ये वेगळी परिस्थिती आहे, कारण pankaja munde यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागणार आहे. तितकीशी निवडणूक सोपी नाही आहे. ज्यावेळेस गोपीनाथ मुंडे यांचं निधन झालं त्याच्यानंतर काहीशी क्रेज होती किंवा मग काहीशी भावना होती, काही भावनिक लोक होते आणि ती लाट होती, त्या लाटेमध्ये प्रीतम मुंडे निवडून आल्या आणि त्याच्यानंतर आता परिस्थिती फार बदललेली आहे. गोपीनाथ मुंडेंचे जे काही सहकारी होते ते pankaja munde यांच्या आज विरोधामध्ये आहेत. pankaja munde यांना कार्यकर्ते सांभाळता येत नाहीत अशा प्रकारची कुजबूज, अशा प्रकारची जे आहे ती भावना कार्यकर्त्यांमधून व्यक्त केली जाते. या सगळ्या गोष्टी गोपीनाथ मुंडेंच्या काळामध्ये कधीही पाहायला मिळाल्या नाहीत. जर एखादी कुणी थोडीफार नाराजी असेल तर गोपीनाथ मुंडे त्यांना बोलवून घ्यायचे आणि त्यांची नाराजी दूर करायचे, मात्र कार्यकर्ते फुटू देत नव्हते. अलीकडच्या काळामध्ये pankaja munde जशा उदयास आल्या तेव्हापासून कार्यकर्त्यांची वाताहत आहे. एवढंच नाही तर pankaja मुंडेंच्या अवतीभोवती जे काही कडं आहे ते फक्त जातीच्या लोकांचं आहे असं लोक सांगतायत आणि तशी परिस्थिती आहे. आता किती प्रमाणामध्ये या सगळ्या गोष्टी सत्य आहेत या pankaja munde यांना माहीत आहेत आणि त्यांच्याजवळ असणाऱ्या लोकांना आणि त्यापैकी ज्यांचा संपर्क आला, ज्यांचा सहवास आला त्या सगळ्या लोकांना माहीत आहे. मात्र वारंवार एक नाही तर अनेक वेगवेगळ्या लोकांकडून ह्याच गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत की pankaja मुंडेंना कार्यकर्ते सांभाळता येत नाहीत. काही ठराविक बोटावर मोजण्या इतके कार्यकर्ते pankaja munde यांनी सांभाळलेत असं वैयक्तिक त्यांच्या समाजातील लोकांनी, त्यांना मानणाऱ्या लोकांनी सुद्धा नेहमी बोलून दाखवलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याचासुद्धा परिणाम pankaja मुंडेवर होणार का असाही सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. आता pankaja munde यांची जशी उमेदवारी जाहीर झाली त्यांनी मुंबईवरून निघाल्या आणि बीडमध्ये पाय ठेवला असता त्यांनी सुरेश धसांची भेट घेतली. त्याच्यानंतर सुजय विखे असतील, बीडमध्ये आल्यानंतर त्यांनी जे आहे ते शिवसेनेचे नेते आहेत बदामराव पंडित त्यांच्या घरी भेट दिली, त्यांच्या भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत लक्ष्मण पवार यांच्या घरी भेट दिली, लगेचच अमरसिंह पंडित यांच्यासुद्धा घरी त्यांनी भेट दिलेली. आता या सगळ्या गोष्टी फार मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यामध्ये चर्चेल्या जात आहेत. आता pankaja munde यांनी ज्या ज्या घराला भेटी दिल्या ते घरं भरवशाचे नाहीत का, असाही सवाल या ठिकाणी उपस्थित होतो. कारण ज्या मौल्यवान वस्तू आहेत त्या आपण कुठेतरी चांगल्या ठिकाणी ठेवतो आणि वारंवार त्याला चाचपणी करत असतो आणि म्हणूनच pankaja munde यांनी दोन तीन घरांना भेट दिली आहे का, असाही सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण ज्या मौल्यवान वस्तू आहेत त्या चोरी जाण्याची दाट शक्यता असते आणि म्हणून त्याला वारंवार तपासलं जातं आणि त्याच तपासणी करण्यासाठी pankaja munde त्यांच्याकडे गेल्या होत्या का, अशी चर्चा जिल्ह्यामध्ये आहे. कारण त्यांच्या भावना काय आहेत, त्यांचे रिॲक्शन काय आहे, pankaja munde घरी गेल्यानंतर कसं रिॲक्शन आहे, काय ते असते, म्हणजे ही चाचपणी करण्यासाठी त्या त्यांच्या भेटीला गेल्या असाव्यात अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. कारण त्या ठिकाणी अनेक लोक छोटे मोठे, आता pankaja munde फार मोठ्या नेत्या आहेत आणि छोट्या मोठ्या लोकांना भेटायचं काही कारण नाही असं त्याच्यामधून जे आहे ते निष्कर्ष काढला जाऊ शकतो. त्यामध्ये एखादा बाळासाहेब मस्केसारखा कार्यकर्ता आहे, त्यांच्या ज्या पत्नी आहेत मयुरी खेडकर, अशा लोकांना pankaja munde यांनी भेटी दिलेल्या नाहीत, कारण ते फार मोठे नाही आहेत असं pankaja munde यांना वाटत असावं. मात्र एखाद्या बाळासाहेब मस्केंना भेट दिली नाही, बाळासाहेब मस्के मतदान करतील की नाही माहीत नाही, मात्र दुसरीकडे एखाद्या बदामराव पंडित यांच्या घरी किंवा मग लक्ष्मण पवार यांच्या घरी किंवा मग अमरसिंह पंडित यांच्या घरी भेट दिल्यानं त्यांना ते मतदान करतील किंवा मग त्यांना ते भविष्यामध्ये लोकसभेच्या उमेदवारीसाठी किंवा मतदानासाठी मदत करतील अशी काहीही गॅरंटी नाही, अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. या सगळ्या गोष्टी चर्चेल्या जातात जिल्ह्यामध्ये. कोण नेमकी लीड pankaja munde यांना देणार? गेल्या अनेक वर्षांपासून pankaja munde आणि यांच्या संबंधित असणारा जो काही मतदार वर्ग आहे तो फार तुटलेला आहे, फारसा संबंध त्यांच्यामध्ये राहिलेला नाही, कार्यकर्ते तुटलेले आहेत, पद नसल्यामुळे थेट संवाद नव्हता आणि काहीही प्रशासकीय यंत्रणा जे आहेत ते pankaja मुंडेंकडे नसल्यामुळं अनेक जे आहेत ते संपर्क तुटलेले आहेत. ते कशाप्रमाणे जोडता येतील यासाठीचे प्रयत्न pankaja munde यांच्याकडून केले जात असावेत. मात्र pankaja munde यांना जिल्हाभरामधून मोठ्या प्रमाणावर विरोध होत आहे. या सगळ्या गोष्टी आपण जर पाहिल्या तर pankaja munde यांना विरोध का होतोय, तर या संदर्भामध्ये आम्ही अनेक अंतर्गत चौकशा आणि विचारणा केल्या असता बाहेर गोष्टी पडल्या आहेत, काही बोललेत लोक की ज्या प्रकारे pankaja munde यांनी पक्षामध्ये राहून पक्षाला कशा प्रकारे दम देण्याचा प्रयत्न केला होता, शक्ती प्रदर्शन करायचं, पक्षाला एक प्रकारे ब्लॅकमेल करायचं, या सगळ्या गोष्टी आम्ही जवळून पाहिलेल्या आहेत. आणि काही लोकांचं, काही तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की pankaja munde भविष्यामध्ये खासदार झाल्या तर त्या बीड जिल्ह्यातील कुठल्याच आमदाराला परवडणार नाहीत, अशी सुद्धा जोरदार चर्चा आहे. मग ते कोण आमदार आहेत, मग त्यांच्या पक्षाचे आहेत की त्यांच्या पक्षाचे विरोध, आता विरोधकांना त्रास होतच असतो सत्ताधाऱ्यांचा, मात्र सत्तेमध्ये असणाऱ्या आमदारांना सुद्धा दुजाभाव केला जाऊ शकतो अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. मग त्यामध्ये कोणी लक्ष्मण पवार असतील, त्यामध्ये कोणी अमरसिंह पंडित असू शकतात, त्यामध्ये इकडं संदीप क्षीरसागर असू शकतात, तिकडं प्रकाश सोळंके असू शकतात, काय म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत ते चर्चेला जात आहेत आणि म्हणून pankaja munde यांनी खासदार होऊ नये अशा प्रकारची अनेक जणांनी फिल्डिंग लावलेली आहे. अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. मग ते सत्तेमधले असू शकतात, त्यांच्या पक्षामधले असू शकतात, त्यांच्या आसपासचे लोक असू शकतात, कुणीही असू शकतात. म्हणजेच जितक्या प्रमाणावर pankaja munde यांची चर्चा होती की कोण उमेदवार असणार आहे, या सगळ्या गोष्टी चर्चेला जात असतानाच यासुद्धा गोष्टी चर्चेला जात होत्या की pankaja munde ह्या अहंकारी नेत्या आहेत, त्यांना फार आदर सत्कार करणारी लोकं जवळ असले पाहिजेत. अनेक वेळा आपण भाषणामधून त्यांचे ऐकलेलं आहे तिकडं मेळाव्यामध्ये, ए जिथे नाही तिथं उभा राहा रे, बायाच्या अंगठ्यावर उभे राहा रे, का काय होत नाही तुम्ही पाच दहा मिनटं उभा राहिले तर. या सगळ्या गोष्टी pankaja mundeंच्या अनेक वेळा स्थानिकच्या लेवलच्या कार्यकर्त्यांना, आमदारांना आणि पक्षातल्या मंत्र्यांना सुद्धा आणि ज्येष्ठांना वरिष्ठांना सुद्धा ऐकायला मिळालेल्या आहेत. म्हणून कोणालाही वाटत नाही की pankaja munde खासदार व्हाव्यात, अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. मी म्हणत नाही आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. pankaja mundeंना या सगळ्या गोष्टींमधून वाट काढत कशा प्रकारे बाहेर जाता येईल या सगळ्या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. खरंच pankaja munde खासदार होणार नाहीत का, असाही सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण जर बजरंग सोनवणे यांना माघार घेऊन ज्योती मेटे यांना जर पुढं केलं आणि बजरंग सोनवणेंना शरद पवारांनी सांगितलं की तुम्ही ज्योती मेटेंचं काम करा, तर मात्र pankaja munde यांची फार मोठी अडचण होऊ शकते. या सगळ्या गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत आणि तशीच खलबतं सध्या सुरू असल्याचं बोललं जातं आहे. महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांकडून बीड लोकसभेचा उमेदवार ह्या ज्योती मेटे असू शकतात असंही बोललं जातं आहे, बजरंग सोनवणे असू शकतात असंही बोललं जातं आहे. दोघांपैकी कुठला तरी एक उमेदवार असणार आहे. मात्र जास्तीत जास्त चर्चा जी आहे ती बजरंग सोनवणे यांची आहे. मात्र दुसरीकडं प्लस पॉईंट म्हणजे फायद्याचा उमेदवार कोण असेल तर ज्योती मेटे असतील, अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. बजरंग सोनवणे यांनी प्रवेश करत असताना सांगितलं की मला कुठल्याही पदाची कुठल्याही उमेदवारीची अपेक्षा अजिबात नाही आहे, पवार साहेब जे सांगतील तो माणूस आम्ही खासदार करणार आहोत, अशा प्रकारचा निश्चय आम्ही केलेला आहे. म्हणजेच की उद्या भविष्यामध्ये ज्योती मेटे जरी लोकसभेच्या निवडणुकीला उभ्या असल्या तर बजरंग सोनवणे मोठ्या ताकदीनं त्यांच्या पाठीमागे उभे राहतील आणि ज्योती मेटेंना खासदार करण्यासाठी या सगळ्या गोष्टी केल्या जाऊ शकतात. pankaja munde यांना मी मागच्या काळामध्ये सुद्धा सांगितलं होतं की कशा प्रकारच्या अडचणी आहेत, मागच्या रिपोर्टमध्येही सांगितलेलं आहे की काय अडचणी आहेत. फार सोपी निवडणूक अजिबात नाही आहे. pankaja mundeंसाठी ही निवडणूक खरंच अत्यंत जड जाणार आहे. बऱ्याच तज्ज्ञ लोकांचं असं म्हणणं आहे की जर ज्योती मेटे आणि pankaja munde यांच्यामध्ये जर सामना झाला तर pankaja munde यांचा नक्कीच पराभव होईल, अशा प्रकारची तज्ज्ञांची माहिती आहे. अशा प्रकारची जोरदार चर्चासुद्धा आहे. हा फॅक्टर चालला ओबीसी विरुद्ध मराठा आणि ओबीसींच्या मतदारांमध्ये सुद्धा विभागणी होऊ शकते, ते सुद्धा मतदार pankaja munde यांच्याबरोबर नाराज आहेत, अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. मागचे जे काही ओबीसींचे मेळावे झाले त्या ओबीसींच्या मेळाव्यांना pankaja munde निमंत्रण देऊन सुद्धा आलेले नाहीत आणि तीच मनामध्ये खंत धरून लोक जे आहेत ओबीसींचे हे pankaja munde यांच्यासोबत जाणार नाहीत असंही तज्ज्ञांचं म्हणणं आहे किंवा मग मतदारांच्या मध्ये तशी सुद्धा कुजबूज आपल्याला ऐकायला मिळते. या सगळ्या गोष्टी आम्ही जवळून पाहिलेल्या आहेत आणि त्याचमुळे pankaja munde विरुद्ध ज्योती मेटे असा जर सामना झाला तर दोन हजार चोवीसच्या खासदार या ज्योती मेटे असतील असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पटतात का? मी जे बोललो, काही गोष्टी मी मांडल्यात, त्यावर तुम्हाला काय म्हणायचं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.